हे बघा, खूप खूप छान आहे खिचडी. मिक्स डाळीची खिचडी आहे. लेकरांना सुद्धा आवडीनं खाणार आणि आपण सुद्धा आवडीनं खाणार. नक्की हे ट्राय करा तुम्ही, खरंच खूप छान लागते. Sandhya' Marathi Recipeमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मिक्स खिचडी दाखवणार आहे डाळीची. तर हे बघा, मी तांदूळ घेतलेले आहे फक्त एक गिलास ह्या, आणि डाळ घेतलेली आहे. मसूरची डाळ मी थोडीच टाकणार आहे. तुरीची डाळ घेतलेली आहे आणि मुगाची डाळ, ते पण घरची आहे मुगाची डाळ, का की छान लागते सालट्याची. तर मी हे मिक्स करणार आहे तिन्ही डाळी. आणि याच्यानंतर मी तुम्हाला कांदा घेतलेला आहे एक कापून छान उभा चिरून घेतलेला आहे आणि पाच सहा मिरच्या आहेत, एक बटाटा घेतलेला आहे बारीक कापून, कोथिंबीर आहे, कढीपत्ता आहे, शेंगदाणेसुद्धा मी घेतलेले आहेत, टमाटर आहे. फोडणीसाठी आपल्याला मी जिरं घेतलेलं आहे थोडीशी, मोहरी घेतलेली आहे आणि लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर मी खलबत्त्यात वाटून मी घेतलेले आहेत. हे बघा, ताजं फ्रेश आलं आणि लसणाची पेस्ट आहे. तर मी ताज्यामध्ये खूप छान लागते, त्याच्यामुळे मी हे नक्की हे बघा. आणि मी थोडीशी नंतर हळद आणि गरम मसाला थोडासा टाकणार आहे खिचडीमध्ये. तर हे बघू शकता तुम्ही. हे बघा, मी तेल टाकलेलं आहे तीन माप फक्त आणि गॅस पेटवणार आहे आता. तीन मापच टाकलेले आहे. आता तुम्हाला जर जास्त टाकायचं असेल तर टाकू शकता. आता मी याच्यामध्ये मोहरी आणि जिरे हे घालणार आहे आणि मिरच्या तोडून घालणार आहे. आता याच्यानंतर आपल्याला हे झाल्यानंतर तडतड झाल्यानंतर कांदा मस्त आणि मिरची छान आता आपल्याला याला हलवून घ्यायचं आहे लालसर होईपर्यंत. हे बघा, छान आता लालसर झालेले आहेत आपले कांदा आणि मिरची सुद्धा. आता आपल्याला याच्यामध्ये आलं आणि लसणाची पेस्ट टाकायची आहे. ते मी आता मी आलं आणि लसणाची पेस्ट घालणार आहे. हे बघा, फ्रेश वाटून खलबत्त्यामध्ये टाका आणि खूप खूप टेस्ट लागते याची. आता मस्त आपल्याला याला हलवून घ्यायचं आहे. आता हे थोडंसं लालसर झाल्याने आता मी हे मसाला थोडासाच घेतला, अर्धा चमच गरम मसाला आणि हळदसुद्धा मी अर्धा चमच आपल्याला टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला कढीपत्ता थोडासा आणि कोथिंबीर. आता छान मिक्स झालेलं आहे आपलं. आता आपल्याला बटाटा टाकायचा आहे याच्यामध्ये आणि शेंगदाणे मिक्स करायचं छान. त्याच्यानंतर आपल्याला टमाटर टाकायचं आहे आणि छान शिजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडा फुल गॅस करायचा आहे. आता छान आपलं टमाटर शिजलं पाहिजे. तांदूळ मी धुवून घेणार आहे स्वच्छ पाण्याने दोन चार वेळेस. हे बघा आपले आता बटाटे आणि व्यवस्थित बघा किती छान झालेले आहेत ना, टमाटर सुद्धा शिजलेले आहेत. आता याच्यानंतर आपल्याला हे तांदूळ मी खूप स्वच्छ धुतलेले आहे. आता हे आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहे. मिक्स करून व्यवस्थित आपले तांदूळ आता हे छान मिक्स करायचं आहे आपल्याला. आता छान आपल्याला पाच मिनटं थोडेसे असेच ठेवायचे आहे. हे तेल छान ऑब्झर्व होतं, त्याच्यामुळे पाच मिनटं आपल्याला असंच ठेवायचं आहे. हे बघा आवाज कसा झालेला, तडतड यायला ना. हे बघा आता छान बघू शकता तुम्ही खाली पूर्ण पाणी सुद्धा हे झालं. हे बघा आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मी एक गिलास घातलेला आहे आणि हे दोन गिलास. आता मी एक गिलासाचे आहे तर आपल्याला याच्यामध्ये आता ही डाळ टाकलेली असल्यामुळं तर थोडीशी आपल्याला वर थोडंसं टाकावं लागणार आहे. की एका गिलासाला दोन गिलास पाणी आपल्याला बरोबर होतं खिचडीमध्ये, पण डाळी असल्यामुळं थोडंसं वर मी घालणार आहे, जास्त नाही, थोडंसं. आणि हे बघा थोडंसंच मी पाणी घालणार आहे, ही डाळ असल्यामुळं थोडंसं. त्याच्यानंतर आपल्याला छान हलवायचं आहे आणि मीठ टाकायचं आहे व्यवस्थित आणि परतून घ्यायचं आहे परत.
छान. आता याला कुकरचं सिटी लावून छान तीन सिट्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि व्यवस्थित शिजल्या मीडियम गॅसवर तुम्ही, आता तुमच्या कुकरनुसार आहे किती सिट्या लागतात काही नाही. माझ्या कुकरला तीन मी लावणार आहे. चला तर मग मी हे बघा आता दोन सिट्या झालेल्या आहेत आपल्या, तीन सिट्या झालेल्या आहेत. आता कुकरच्या बंद केलेला आहे, गॅस बंद केला मी आताच. चला तर मग थोडंसं थंड होऊ द्या. हे बघा आता बघू शकता आता ही किती छान झालेली आहे खिचडी माझी. नक्की ट्राय करा, ही खूप खूप भारी होते आणि खूप टेस्टीसुद्धा होते, तुम्हाला नक्की आवडेल सुद्धा. हे बघा लुसलुशीत भात आणि तांदूळसुद्धा बघू शकता तुम्ही गरमागरम. हे बघा खूप खूप छान खिचडी झालेली आहे. हे नक्की ट्राय करा तुम्ही, खूप भारी झालेली आहे. हे बघा खूपच छान, बघू शकता तुम्ही खिचडी किती भारी झालेली आहे. तुम्हाला आवडलं तर नक्की एकदा करून बघा, खूप छान लागते आणि टेस्टसुद्धा खूप छान लागते. नक्की ट्राय करा एकदा तरी, खूप छान आहे. लाईक करा, आवडलं तर सबस्क्राईबर करा.